श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. 2024मधील अखेरचा गुरुपुष्य योग 21 नोव्हेंबर 2024 रोजी येत आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र असताना गुरुपुष्य योग तयार होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्य योग शुभ आणि लाभदायक मानला जातो. गुरुग्रहांचा संबंध धन, संपत्ती आणि ऐश्वर यांच्याशी असून गुरुपुष्य योगात व्यापार उद्योगात नवीन संधी येत असतात. या वर्षातील अखेरच्या गुरुपुष्य योग तूळ, धनुसह या 5 राशींसाठी लाभदायक आणि भरभराट घेऊन येणार आहे. वर्षाअखेरीस त्या राशींची दुप्पट कमाई होणार असून करिअरमध्ये उत्तम प्रगती होणार आहे. नेमक्या त्या राशी कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. गुरुवार 21 नोव्हेंबर रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत गुरुपुष्य योग, जो अत्यंत शुभ योग आहे. या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते, कारण सोन्याचा संबंध गुरुग्रहाशी आहे. तसेच गुरुपुष्य योगात सोने खरेदी केले तर कुंडलीत गुरु मजबूत होतो असे म्हणतात. वर्षाअखेरीस होणारा हा गुरुपुष्य योग काही राशींसाठी धनसंपत्ती, करिअरमध्ये प्रगती, व्यवसायात नफा घेऊन येणार आहे. तूळ आणि धनुराशीसह या 5 राशींना गुरुपुष्य योगामुळे मोठा लाभ होणार आहे. त्या लकी राशी कोणत्या तसेच त्यांना कसा फायदा होणार ते आपण पाहूया. मिथुन राशी, त्यांना अचानक लाभ होईल. मिथुन राशीच्या लोकांसाठी या वर्षाच्या अखेरीस होणारा गुरुपुष्य योग अचानक धनलाभ घेऊन येणार आहे. आध्यात्मिक गोष्टीत तुम्ही अधिक रुची दाखविणार आहात, तसेच कुटुंबासोबत जास्त वेळ व्यतीत करणार आहात. मित्रांसोबत नातेसंबंध मजबूत होतील, तसेच कुटुंबातील एखाद्या व्यक्तीस तुम्ही दिलेला सल्ला सकारात्मक परिणाम देणार आहे. उत्पन्नात अचानक वाढ आणि व्यापारात नफा आहे. पालकांचा आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना यश मिळेल. स्पर्धात्मक परीक्षेत तुम्ही यशस्वी व्हाल. दुसरी रास कन्या राशी, यांना नोकरीची संधी येईल. कन्या राशीच्या लोकांसाठी गुरुपुष्य योग विशेष लाभ देणारा असून जुनी गुंतवणूक दुप्पट फायदा देणार आहे. जे लोक नोकरी शोधत आहे त्यांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. व्यापारात फायदा होईल आणि आपले वैवाहिक जीवन सौख्य आणि समाधान दिसून येत आहे. तुम्हाला नोकरी किंवा व्यवसायात नवीन संधी दिसेल. संधी ओळखा आणि त्याचा लाभ घ्या. धनुराशी, नोकरदारांना पदोन्नती मिळेल. धनुराशीच्या लोकांसाठी वर्षाअखेरीस होणारा गुरुपुष्य योग आत्मविश्वास वाढवणारा आहे. तुमचे लांबलेले कार्य पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. परदेशात प्रवास करण्याचा योग आपला आहे. व्यवसायात नफा आणि नोकरदारांना पदोन्नतीची शक्यता आहे. लव्ह लाईफ चांगले असून सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. एक उत्तम नोकरीचा प्रस्ताव आपल्याला मिळू शकतो.
मकर राशी, व्यापारात नफा होणार. मकर राशीच्या लोकांना या गुरुपुष्य योगामुळे अपेक्षित यश मिळेल. जमिनीच्या व्यवहाराबद्दल तुम्ही जो विचार करत होता ती डील व्यवस्थित होणार आहे. व्यवसायात तुम्हाला उत्तम नफा असून कामात वाढ होणार आहे. वर्षाअखेरीस व्यवसायात मोठी डील होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना परीक्षेत उत्तम यश मिळेल. मीन राशी, मिळकत आपली दुप्पट होणार. मीन राशीच्या लोकांसाठी गुरुपुष्य योग अत्यंत शुभ असून तुमची कमाई वाढणार आहे. सरकारी योजनांमधून आर्थिक फायदा आणि कुटुंबातील संबंध मजबूत होतील. खूप दिवसापासून तुम्ही संपत्ती खरेदी करण्याचा विचार करत होतात. अखेर तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. घरात आध्यात्मिक वातावरण असेल आणि तुमच्यासाठी प्रगतीच्या नवीन मार्ग खुले होतील. तुम्हाला कामात यश मिळेल आणि वर्षाअखेरीस थांबलेले पेमेंट परत मिळेल. अशा तऱ्हेने या 5 राशींना गुरुपुष्य योगाचा अधिक लाभ होणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.